तर बारामतीच्या दृश्यानंतर आपण पाहतो आता मोहन भागवत हे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी निघालेले आहेत. आर एस एसचे स्वयंसेवक मोहन भागवत मतदान करण्यासाठी निघालेले आहेत. दुसरीकडे मुंबईची ही दृश्य, आशिष शेलार मतदान करण्यासाठी अगदी सकाळीच आता घराबाहेर पडलेले असून त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. सात वाजता मतदानाला सुरुवात होतेय आणि सर्व नेते मंडळी सुद्धा आपला मतदान करण्याचा हक्क बजावण्यासाठी घराबाहेर पडलेले आहेत. ही महत्त्वाची दोन दृश्य आहेत. बारामतीमध्ये सुद्धा अजित पवार आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी हे पोहोचलेले आहेत. बारामतीमध्ये एकाच मतदान केंद्रावर युगेंद्र पवार आणि अजित पवार हे मतदान करणार आहेत आणि त्याचमुळे साहजिकच मतदारसंघाकडे विशेष लक्ष राहणार आहे. सध्याची आपण ही दृश्य पाहतोय मुंबईची, त्यासोबतच बारामतीची. अजित पवार यांचं औक्षण केलं जात आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार सुद्धा मतदान करण्यासाठी निघालेले आहेत. दुसरीकडे मुंबईची ही दृश्य, आशिष शेलार हे आपल्याला मतदान करण्यासाठी पोहोचल्याचं बघायला मिळत आहे. सात वाजता मतदानाला प्रारंभ होतोय आणि अगदी सकाळीच ही नेते मंडळी पोहोचली आहेत. अवघ्या दहा सेकंदात मतदानाला सुरुवात होणार आहे आणि आपण पाहतोय नागरिकांचा हा उत्साह आहे. अगदी सकाळीच मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी रांग लागलेली आहे आणि हे मतदान मतदानाला आता सुरुवात झालेली आहे. सात वाजताची वेळ ही आता टळली आहे आणि आशिष शेलार आपल्याला मतदान करताना बघायला मिळत आहेत. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी नेते मंडळी ही दाखल झालेली असून दुसरीकडे आपण पाहतोय नागरिकांचा सुद्धा अगदी सकाळीच उत्साह बघायला मिळतोय. ज्येष्ठ मंडळी असतील तसंच तरुणाई असेल ही आता घराबाहेर पडलेली असून सात वाजताच पहिल्यांदाच आपलं मतदान करण्यासाठी मंडळी घराबाहेर निघालेली आहेत. मुंबईची ही महत्वाची दृश्य, आशिष शेलार पहिल्यांदाच आता आपल्याला पाहायला मिळत आहेत. मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत आणि या प्रक्रियेमधनं आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी ते आता पुढे सरसावलेले आहेत. अनेक दिग्गज मैदानामध्ये आहेत, अनेकांची प्रतिष्ठा पणाला लागलेली असताना आज मतदार राजा आपलं मत पेटीमध्ये बंद करणार आहे आणि कुणाच्या हातात सत्तेच्या चाव्या द्यायच्या याचा फैसला आज मतदार राजा करणार आहे.
महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर मतदानाला सुरुवात झालेली आहे. तर मुंबईमध्ये आशिष शेलार यांनी मतदानाचा हक्क हा बजावलेला आहे. सात वाजता मतदानाला सुरुवात झालेली असून अगदी सकाळीच आशिष शेलार हे स्वतः मतदान करण्यासाठी पोहोचले आणि आता मीडिया समोर आपण ते पाहतोय, मतदान केल्यानंतर पोच देत आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत सुद्धा भल्या सकाळीच मतदानाचा हक्क बजावण्यासाठी निघाले. तिकडे बारामतीमध्ये अजित पवार मतदान करण्यासाठी निघालेले आहेत. मतदान केंद्रावर आता मतदान करण्यासाठी मतदार येण्यास सुरुवात झालेली आहे. अत्यंत कौतुकास्पद ही बाब म्हणावी लागेल. ज्येष्ठ मंडळी असतील, सर्व नागरिक असतील, हे रांगेत उभं राहून मतदान करण्यासाठी पुढे सरसावले आहेत. सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान करता येणार आहे आणि त्यामुळे घराबाहेर पडा आणि आपला मतदानाचा हक्क बजावा असं आवाहन आता NDTV Marathi सुद्धा तुम्हाला करताय. पुढची पाच वर्ष योग्य उमेदवाराला निवडून द्या. आज तुमच्या हातात पुढच्या पाच वर्षांची चावी आहे आणि त्याचमुळे उमेदवारांचं भवितव्य आज मतदान पेटीमध्ये कैद होणार आहे.